आज आपण करणार आहोत कैरीचा साखर आंबा. त्याच्यासाठी मी ह्या 2 कैऱ्या घेतलेल्या आहेत आणि ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि त्याची अशी वरची टोकं जी देठाकडचा भाग आहे तो काढून घेतलेला आहे. आणि आता आपण त्या कैऱ्या किसून घेणार आहोत. जितका तुम्ही बारीक कराल, जास्त बारीक ह्याच्यात केलं तर ते एवढं खास होत नाही. मीडियम साईजचा आहे, हे खूप मोठं आहे आणि हे थोडंसं मीडियम आहे. इथून मी किसणार आहे कैरी, कारण शिजून कैरी अजून हे होते, कमी होते, बारीक होते. तर आपण हे सालं काढून घेऊयात. कैरी नेहमी ना गुळांबा, साखरांबा, लोणचं असं करताना कडक असेल ती घ्यावी. त्याच्यामुळं काय होतं की किसायला पण सोपी पडते. बघा, मी सालं काढून घेतलेली आहेत आणि आता आपण ही कैरी किसणार आहोत. ही तोतापुरी कैरी आहे. तुम्ही कुठलीही कैरी घेऊ शकता, फक्त लक्षात एवढंच ठेवायचं की कैरी कडक पाहिजे. गुळांबा, साखरांबाला आणि लोणच्याला कैरी नेहमी कडक घ्यायची. आणि कैरी किसताना ना खूप जपून करायचं बरं का, कारण कैरी किसताना आंबट कैरी असते ना, तर किसणीला धार येते कैरी किसायला लागलो की. आणि मग हातातनं कैरी सटकली आणि किसणीला तुमचा हात वगैरे असा लागला तर तुम्हाला लागू शकते किसणी. अशी किसली ना पूर्ण अशी खालपर्यंत न्यायची, म्हणजे ह्याचे हे जे धागे असतात ना, किस असा लांबसडक पडतो. नुसतं असं असं केलं ना, असं असं, तर तो किस छोटा पडतो, लांबट नाही, असा लांबट नाही किसला जात. तर तुम्हाला जसं हवे असेल तसं किसा, पण असं मला आवडतं. हे बघा, असा लांबट किसला जातो. आणि जितकं तुम्ही असं जवळजवळ असं असं कराल तितकं ते छोटा छोटा किस पडतो. असं लांबट किसायचं, मग छान सगळा असा किसून निघतो, छान लांबट किस पडतो. सगळ्या बाजूनी छान कैरी किसून घेते मी. आपली सगळी कैरी किसून झाली की मग मी दाखवते. कैरी किसताना सांभाळूनच करायचं, कारण हातातनं कैरी सटकते.
म्हणून म्हटलं कैरी किसताना खूप जपायचं. याला एकतर धार येते आणि हातातनं कैरी सटकली की हातच याच्यावर घासला जातो आणि मग लागू शकतो. ही सगळी कैरी किसते आणि मग दाखवते. बघा आपली कैरी किसून झाली आहे. कैरी किसल्यानंतर ह्या ज्या कोयी राहतात ना ह्या फेकून नाही द्यायच्या बरं का. याचा एक छान उपयोग होतो आपल्याला. कैरीची कोय टाकल्याने पण कुकर आतून छान स्वच्छ होतो. त्यामुळे या कैऱ्या ठेवायच्या आणि कुकर स्वच्छ करायला वापरायच्या आतून. म्हणजे पाणी टाकायचं, कैऱ्या टाकायच्या आणि जे पण अन्न शिजवायचं ते ठेवून कुकर लावून टाकायचा. त्या अन्नाबरोबर कुकर पण साफ होऊन जातो आपला. आता ही कैरी आपण मोजून घेणार आहोत किसलेली, आणि जेवढी कैरी आपली किसून बसणार आहे तेवढ्याच प्रमाणात आपण, किंवा तुम्हाला जसं गोड हवा असेल, कमी गोड हवा असेल तर थोडी कमी साखर घाला, जास्त गोड हवा असेल तर थोडी जास्त साखर घाला. तर आपण आता हा मेजरिंग कप घेतलेला आहे, ह्याच्यामध्ये मेजरमेंट्स दिलेले असतात बघा, ह्याच्यामध्ये मेजरमेंट्स असे लिहून दिलेले असतात. हे औंसमध्ये आणि हे ml मध्ये आहे या बाजूने असं असतं. मेजरिंग कप कुठेही मिळतात आजकाल बाजारात. आणि दाबून नाही बसवायचा, हलक्या हाताने भरायचा किस, दाबून नाही बसवायचा. बघा हा एक वाटी झाला. आपण भांड्यात काढून घेऊयात किस. एक वाटी आणि वर थोडासा आहे बघा, अगदी पाव वाटी आहे, थोडासा म्हणजे अगदी पाव वाटी आहे, बरोबर पाव वाटी आहे. तर आपण ही कोय जी आहे, ही कैरी जी होती ही तोतापुरी होती. तोतापुरी कैरी कधीही आंबट नसते, त्यामुळे ह्याला आहे ना साखर थोडी कमी लागते. आंबट नसल्यामुळे कमी लागते साखर. तर तुम्ही तुमची कैरी किसून झाल्यानंतर ती थोडीशी चव घेऊन बघा. जर आंबट असेल तुमची कैरी आणि किती आंबट आहे त्याप्रमाणे, कधी कधी कैरी खूप आंबट असते आणि त्याला दुप्पट साखर लागते. मग जर तुमची कैरी खूप आंबट असेल तर तुम्ही जेवढ्या कैरीचं तुमचं माप बसेल त्याच्या साधारण दुप्पट जरी नाही घेतली तरी 1 कप कैरीला 1.5 कप साखर तरी घाला. आणि नंतर पाहिजे तर चव बघून थोडंसं तुम्हाला वाटलं की अजूनही आंबट लागतंय तर अजून थोडीशी साखर वाढवा. साखरांबा गुळांबा करताना ह्या गोष्टी लक्षात ठेवायलाच लागतात की कैरी आंबट आहे की नाही, मग साखर घातल्यानंतर साखरेचं प्रमाण कैरीच्या आंबटपणानुसार ठरवायचं. त्याच्याशिवाय साखर आंबा काही चांगला होत नाही आणि गुळांबाही चांगला होत नाही. आणि गूळ खूप लागतो, साखरेपेक्षा गूळ जास्त लागतो. आता आपण साखर घेणार आहोत. आपली 1.25 कप हे बसलेलं आहे, ही साधारण 1 कप साखर आहे. मी जसं तुम्हाला म्हटलं ही तोतापुरी कैरी आहे आणि अजिबात आंबट नाही आहे, त्यामुळे मी ह्याला 1 कप साखर घालणार आहे. 1.25 कप कैरी आहे आपली, पण मी 1 कपच साखर घालणार आहे. हे असं चांगलं ना छान असं मिक्स करून घ्यायचं आणि मग गॅसवर ठेवायचं. मग त्याच्यामुळं काय होतं, कैरीला ना आपोआप साखर घातल्यामुळे पाणी सुटतं साखरेला आणि मग कैरीचा हे जे मिश्रण आहे हे गॅसवर ठेवल्यावरती लागत नाही खाली. आधी तुम्ही कैरी घातलीत आणि मग गॅसवर ठेवलात आणि मग त्याच्यात साखर घालायला गेलात तर कधी कधी कैरी खाली लागते, सुरुवात होते लागायला. म्हणून आधी साखर मिक्स करून घ्यायची कैरीमध्ये आणि मग ते भांडं साखरेचं आणि कैरीचं मिश्रण असलेलं गॅसवर ठेवायचं. आणि गुळांबा साखरांबा जेव्हा तुम्ही गॅसवर ठेवून शिजवता तेव्हा नेहमी एक गोष्ट अजून एक लक्षात ठेवायची की नेहमी स्टीलचं भांडं घ्यायचं, ॲल्युमिनियमचं भांडं, लोखंडाचं भांडं त्याच्यामध्ये कैरीचा कुठलाही आंबट पदार्थ नाही करायचा, कारण ॲल्युमिनियम रिॲक्ट करतं आंबटपणाला आणि लोखंड पण रिॲक्ट करतं. त्यामुळे लोखंडाचं भांडं किंवा ॲल्युमिनियमचं भांडं नाही वापरायचं. बघा आपली साखर छान मिक्स झालेली आहे. आता आपण हे भांडं गॅसवर ठेवणार आहोत आणि थोडंसं मीडियम गॅसवर किंवा त्याच्यापेक्षा थोडंसं कमी गॅसवरती आपण हे सगळं शिजवून घेणार आहोत. आणि आपण ह्याच्यात पाणी पण नाही घालणार आहोत. पाण्याचा जर अंश पडला नाही ह्याच्यात तर साखर आंबा, गुळांबा किंवा लोणचंसुद्धा खराब होतं. म्हणून कैरी जेव्हा तुम्ही धुता ना तेव्हा ती चांगली कोरडी असली पाहिजे. सालं काढून स्वच्छ धुवून पुसून घेतलेली कैरी घ्यायची म्हणजे पाण्याचा अंश, पाण्याचा हात लागत नाही त्या कैरीला. आणि मग तो साखर आंबा, गुळांबा किंवा लोणचं जे काय तुम्ही कराल ते टिकवायचं असेल तर, टिकवायचं नसेल तर मग थोडंसं पाणी असतं ते ह्याच्यामध्ये शिजवण्यामध्ये वगैरे निघून जातं. पण लोणचं आपण शिजवत नाही, त्यामुळं लोणच्याला मात्र लक्षात ठेवा की पाणी नाही लागलं पाहिजे. आता आपण हे पातेलं जे आहे हे गॅसवर ठेवूयात. साखर आंबा आपला तयार झाला की मग मी दाखवते. बघा, मी गॅसवर ठेवला आहे साखर आंबा करायला. एकतारी पाक अजून झाला नाही आहे. जेव्हा पण आपण एकतारी पाक करतो किंवा त्याच्यापेक्षा कमी, तेव्हा असं असं पडतं बघा. आणि शेवटचा जो थेंब असतो तो असं पडताना तार तार झालेली दिसते. तर अजून आपली तार नाही धरत आहे. बघा, तुम्ही बघू शकता पटापटा पडतायत थेंब आणि शेवटचा थेंब पडायला थोडासा वेळ घेतोय. तर अजून थोडा वेळ तार व्हायला आली आहे, थोडीशीच वेळ अजून आपण शिजवणार आहोत. आणि मी याच्यामध्ये वेलची घातली आहे बरं का, वासासाठी. आणि वेलची थंड असते ना, आणि वेलचीचा वास आणि चव गुळांब्यामध्ये साखर आंब्यामध्ये छान लागते, म्हणून मी अगदी 2 वेलच्या घातलेल्या आहेत. तुम्ही त्या थोड्याशा कुटून पण घालू शकता मिक्सरमध्ये किंवा खलबत्त्यात तसं कुटून साखरेबरोबर कुटायच्या म्हणजे लवकर कुटल्या जातात. हे बघा, मी वेलची घातलेली आहे, तुम्हाला दाखवते. हे बघा, सालीसकट साल पण घालायची वेलचीची, काही होत नाही. हे बघा, साल घातली आहे मी वेलचीची आणि दाणे पण घातले. कुणी कुणी नुसतंच दाणे घालतं, वेलचीचं साल नाही घालत. चहामध्ये सुद्धा कुणी कुणी नुसतेच दाणे घालतं, पण वेलचीचं जे साल असतं त्यालासुद्धा वास असतो आणि ते सुद्धा वापरायचं असतं. ह्याच्यामध्ये ना फूड कलर घालायचा, ऑरेंज कलर किंवा हे, त्याच्याने ना खूप छान असा कलर येतो साखर आंब्याला. जर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही तसा कलर घालू शकता. अगदी थोडासा चिमूटभर घ्यायचा, पाण्यात मिसळायचा किंवा मग डायरेक्ट टाकायचा. पाणी आता आपल्या ह्या साखर आंब्याला चालणार नाही म्हणून डायरेक्ट टाकायचा. पावडर फॉर्ममध्ये असतो तो फूड कलर, खायचा कलर, जिलबीचा कलर पण म्हणतात त्याला, जिलबी करताना घालतात तो कलर, तो पण घालतात काही काही जण, त्याने रंग छान येतो.
बघा थोडंसं तार धरायला लागले. बघा लास्ट थेंब आपला थोडा लवकर पडतोय, अजून थोडंसं आपल्याला शिजवायला लागणार आहे. हे बघा पटपट पडतायत, तार अजून झालेलं नाही आपल्या यांना. हे बघा थोडंसं फॉर्म व्हायला लागले तार. कैरीमध्ये पाणी असतं ना, ते सगळं पाणी आटलं गेलं पाहिजे कैरीमधलं. जर ते कैरीतलं पाणी आटलं नाही ना तर मग तो गुळांबा किंवा साखर आंबा आपण जो करतो ना तो वर्षभर नाही टिकत, खराब होतो, बुरशी लागते त्याला. चांगला नीट शिजवला गेला पाहिजे आणि त्याच्यातला पाण्याचा सगळा अंश काढून टाकायचा. बघा आपण किसला होता तेव्हा कैरीचा किस कसा दिसत होता आणि आता कसा दिसतो. मी म्हटलं ना कैरी अशी श्रिंक होते, किस तो असा श्रिंक होतो, कारण त्याच्यातलं पाणी निघून जातं ना, त्यामुळे त्याच्यातला पाण्याचा अंश निघून गेल्यामुळे ती अशी श्रिंक व्हायला लागते आणि ती अशी दिसते. बघा अशी दिसते. कुणी कुणी फोडी पण करतं कैरीच्या, म्हणजे सालासकट फोडी करतं कैरीच्या, अशा चौकोनी चौकोनी फोडी करायच्या आणि त्या अशा त्या जेवढ्या फोडी असतील तेवढीच साखर घेऊन मिक्स करून असाच गुळांबा किंवा साखर आंबा त्याचासुद्धा करता येतो. पण त्याच्यात काय होतं, जेव्हा आपण शिजवतो कैरी तेव्हा तिचा जो गर असतो त्याच्यातला पाण्याचा अंश निघून गेला की ते जे साल असतं तेच राहिल्यासारखं वाटतं आणि मग ते सालच असं कडक कडक साल लागतं फक्त. किसतानासुद्धा जर तुम्ही सालीसकट किसलं तर किसतानासुद्धा तसंच किसलेल्या कैरीचं पण तसंच होतं. साल असेल तर ते नंतर कडक कडक लागतं गुळांब्यामध्ये, साखर आंब्यामध्ये, गुळांब्यामध्ये. म्हणून साल काढून घ्यायचं, मग ते छान होतो साखर आंबा वगैरे, गुळांबा साखर आंबा छान होतो. हलवत राहायचं, कारण आपण स्टीलचं पातेलं घेतलेलं आहे आणि गॅस जरी लो असला, मीडियम पण नाही, हाय पण नाही, मीडियम पण नाही, लो गॅसवरती, मंद गॅसवरती करायचं. त्याच्याने काय होतं, पाण्याचा अंश निघून जायला पण मदत होते आणि साखर आंबा आपला छान होतो. कधी कधी असं हातावरती धरून तुम्ही असं चेक करू शकता. बघा थोडंसं थोडंसं चिकट व्हायला लागले बघा, अगदी थोडंसं असं पण करतात. आहे बघा थोडंसं तार यायला लागले, दिसत असेल तुम्हाला, थोडीशी तार धरायला लागले बघा.
दिसते थोडीशी तार धरायला लागले. गोडीला पण व्यवस्थित झालेला आहे. तोतापुरी कैरी असल्यामुळे कसं साखर कमी लागते. पण तुम्हाला जर आंबट हवं असेल आणि तुमची कैरी तोतापुरी असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये थोडंसं लिंबू पिळू शकता बरं का, थोडासा आंबटपणा येण्यासाठी. म्हणजे कैरीचाच गुळांबा काही काहींना आंबट गोड असा आवडतो, नुसताच गोड पण चांगला नाही लागत, आंबटपणा त्याच्यात थोडासा चांगला लागतो. तर जर तोतापुरी कैरी तुमची अजिबातच आंबट नसेल तर तुम्ही त्याच्यामध्ये एक लिंबू पिळून घालू शकता. म्हणजे तुमच्या साखर आंब्याला किंवा गुळांब्याला ना आंबटपणा ची थोडीशी चव येईल. जसं की आता माझी ही कैरी अजिबातच आंबट नाही आहे, त्याच्यामुळं पण आता माझ्याकडे लिंबू नाही आहे. लिंबूचं सत्व घातलं तरी चालेल बरं का तुम्ही ह्याच्यामध्ये, जर आंबटपणा नसेल आणि आंबटपणा तुम्हाला हवा असेल थोडासा आंबट आणि थोडंसं गोड असं, तर तुम्ही याच्यामध्ये लिंबू सत्वसुद्धा घालू शकता. सायट्रिक ॲसिड नाही हा घालायचं. बघा, हे बघा, एक तारी पाक आपला, हे बघा दिसतंय है ना, एक तारी पाक आपला व्हायला लागलाय. तर त्याला ना हलवत राहायचं सारखं. बघा असं थेंब पडताना सुद्धा शेवटी तार तयार झालेली दिसते तुम्हाला. बघा शेवटचा थेंब पडताना शेवटचे तार फॉर्म होते बघा, दिसली तार? वेळ पण घेतो बघा शेवटचा थेंब पडताना. जेव्हा पण तुमचा पाक तयार व्हायला लागला असेल ना तेव्हा ते दिसतंच. बघा तार फॉर्म होते. आणि अगदीच तसं कळत नसेल तर मग असं हातावर घ्यायचं आणि असं बघा तार फॉर्म होते, दिसते तार फॉर्म होते बघा, तार फॉर्म होते. आणि असे ना 2 तारी 1 तारी असं पाक चेक करताना कधी कधी पाण्यात पण घालतात.
बघा छान झाला आहे आपला साखर आंबा, कारण आपल्याला ऑलमोस्ट जसे पाक हवा आहे तसा पाक झालेला आहे. बघा, एक तारीच्यापेक्षा थोडंसं कमी, एक तार पण फॉर्म व्हायला लागलेली आहे जवळजवळ. ह्याच्यापेक्षा जास्त नाही शिजवायचं. आणि कैरी पण आपली शिजलेली आहे, बघा त्याच्यातलं पाणी निघून गेलं आहे सगळं. एवढा साखर आंबा आपला झालेला आहे एक वाटी किसलेल्या कैरीचा. तुम्हाला आवडला तर नक्की करून बघा माझ्या पद्धतीने. ह्याच्यामध्ये तुम्ही फूड कलर पण घालू शकता, लाल कलर नाही, ऑरेंज कलर घाला. ऑरेंज कलर जास्त छान दिसतो, जिलबीचा रंग पण त्याला म्हणतात. किंवा नाही घातला तरी चालेल, हे असं सुद्धा छान लागतं. आणि आंबटपणा हवा असेल, तुमची कैरी जर आंबट नसेल तर लिंबाचा रससुद्धा तुम्ही घालू शकता. आणि लिंबाचा रस घालून थोडंसं एक मिनिटभर तुम्ही अजून ते गॅसवरती हलवत मिक्स करा छानपैकी, म्हणजे लिंबूचा रस पण त्याच्यामध्ये छानपैकी, त्याच्यात जर पाण्याचा अंश असेल तर तोही निघून जाईल आणि तुमच्या साखर आंब्याला, गुळांब्याला तो आंबटपणा पण येईल. Thank you.